श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आपल्या घरामध्ये गॅसजवळ चुकूनही आपण जर या 5 वस्तू ठेवत असाल तर घर बरबाद होतं. आपल्या घराला ऊर्जा देण्याचं काम आपलं स्वयंपाकघर करत असतं. स्वयंपाकघरामध्ये अन्नपूर्णा देवीचा वास असतो आणि ज्या घरावरती अन्नपूर्णा देवीची कृपा असते तर त्या घरामध्ये कधीच अन्नाची कमतरता भासत नाही आणि ज्या घरामध्ये अन्नपूर्णा देवी प्रसन्न असते त्या घरामध्ये माता लक्ष्मीचंही आगमन होत असतं. त्या घरामध्ये कधीच कोणत्या समस्या निर्माण होत नाही असं सुद्धा म्हटलं जातं. पण काही घरांमध्ये चुकून अशा काही गोष्टी घडतात आणि ज्यामुळे घरात आलेला पैसा टिकून राहत नाही. कितीही पैसा घरात आला तरीसुद्धा कोणत्या ना कोणत्या मार्गाने घराबाहेर जातो. काही अशा वस्तू असतात ज्या आपण गॅसजवळ ठेवायला नको असतात, पण चुकून अशा वस्तू आपल्याकडून गॅसजवळ ठेवल्या जातात आणि त्याचे परिणाम आपल्याला भोगावे लागतात. कोणत्या आहेत त्या वस्तू आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन आला असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वात प्रथम सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा पण माझे नवीन व्हिडिओज बनवेल तर तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच येईल आणि तुम्ही ते बघू शकता. बघा, आता महिला स्वयंपाक करतात, त्यांच्यासाठी काही नियम आहेत, त्यांचं योग्य पालन केलं त्याचे लाभ त्यांना मिळतील आणि घरातील प्रत्येक व्यक्तीलासुद्धा त्या गोष्टीचा लाभ मिळेल. खूप छोटे छोटे नियम आहेत, त्यांचे योग्य रीतीने पालन केल्यास नक्कीच फायदा होत असतो. स्वयंपाक करत असताना महिलांनी नेहमी आंघोळ करून स्वयंपाक करावा, हा पहिला नियम आहे. तसंच स्वयंपाक करताना आपलं मन शांत असावं, मनामध्ये कोणतेही वाईट विचार असू नयेत. स्वयंपाक करत असताना आपल्या मनामध्ये कुणाबद्दलही ईर्ष्या असू नये, त्याचबरोबर द्वेष असू नये, त्याचा परिणाम आपल्या स्वयंपाकावरती होत असतो. तर आपल्याला माहीतच आहे, त्यामुळे स्वयंपाक करताना नेहमी चांगलेच विचार करावेत आणि आपल्या गॅसजवळ नेहमी तूप, साखर आणि मीठ यांचे डबे ठेवावेत. या तिन्ही वस्तू शुक्राला मजबूत ठेवण्याचं काम करतात. जर शुक्र मजबूत असेल तर सुख, ऐश्वर, संपत्ती, भोग यांचा लाभ होतो आणि या सगळ्या गोष्टी ज्या आहेत तुम्ही तुमच्या गॅसजवळ नक्कीच ठेवू शकता. पण अशा कोणत्या वस्तू आहेत की ज्या आपण गॅसजवळ ठेवल्या नाही पाहिजेत, त्याबद्दल आता बघूया. पहिली वस्तू म्हणजे पाण्याने भरलेलं भांडं, जसं की पाण्याचा माठ किंवा मग वॉटर फिल्टर. अशा वस्तू आपण गॅसच्या जवळ ठेवू नये, गॅसपासून काही अंतरावरती ठेवाव्यात, कारण गॅसमधून निघणाऱ्या ज्वाला आणि पाणी या गोष्टी एकत्र येतात. अशा ठिकाणी धननाश होण्याची शक्यता असते. म्हणजेच काय, तर घरामध्ये आलेला पैसा घराबाहेर निघून जातो. दुसरी वस्तू म्हणजे स्वयंपाकघरामध्ये तेल आपण स्वयंपाकासाठी वापरतो, ते तेलसुद्धा आपण गॅसजवळ ठेवू नका, कारण त्याचा संबंध शनीशी असतो. तसंच आरोग्याच्या समस्याही त्यामुळे निर्माण होत असतात असं म्हटलं जातं. तसंच स्वयंपाक झाल्यावर काही वेळेस उरलेलं अन्न तसंच ठेवून दिलं जातं, पण त्यामुळे सुद्धा अनेक समस्या निर्माण होतात. मग तुम्ही तुमच्या स्वयंपाकघरामध्ये सुद्धा या गोष्टी करत असाल तर त्या आजच तुम्ही बंद करा. आपल्या चॅनलवरती भरपूर असे व्हिडिओज आहेत चांगले चांगले की जे माहितीपूर्ण आहेत, ते व्हिडिओसुद्धा तुम्ही नक्की बघा.
तुम्हाला अजून कोणते कोणते नवीन व्हिडिओज बघायला आवडतील, काही माहिती बघायला आवडेल का, ऐकायला आवडेल का, ते सुद्धा सांगा, म्हणजे जेणेकरून मी त्यावरती विशेष असे व्हिडिओज बनवू शकते. माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब देखील नक्की करा. धन्यवाद.